Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज आहे सॅटरडे. सॅटरडे म्हटलं की आमच्याकडे जे आहे ना पास्ताच बनत असते. सो मी इथे पास्त्याची तयारी करते आहे आणि साईड बाय साईड चिऊला मी इथे डब्यात साखर भरायला लावलं, कारण डब्यातली साखर जी आहे ती संपलेली होती. तसं तर चहा कुणी घेत नाही, पण आमच्याकडे जे आहे ना म्हणजे सॅटरडेला मी मुलांना सकाळी दूध देत असते. बाकी दिवशी तर मग मी स्कूलमधून आल्यावर देते, पण सॅटरडे यासाठी कारण स्कूलचा हाफ डे असतो, त्यातही सॅटरडेला आमच्याकडे फक्त पास्ता असतो. भाजी चपाती तर काही माझी मुलं खातच नाही, त्यामुळे मी त्यांच्यासाठी हेल्दी असा पास्ता बनवून घेते आहे. आणि आज असं झालं की चिऊचे पप्पासुद्धा बाहेरगावी गेले होते, त्यामुळे मला स्वयंपाकाला आज सुट्टी होती. सो म्हटलं चला आपल्यासाठीही बनवून घेऊया, म्हणून मी काही व्हेजिटेबल्स इथे टाकले आणि इथे छान मस्त हेल्दी पास्ता मी बनवून घेते आहे. सो रेसिपी तर काही शेअर करत नाही, छोट्या मोठ्याच वस्तू आहे, म्हणजे मेयोनीज असतं ते टाकतं, त्यानंतर शेजवान चटणी असते ना ते सुद्धा मी इथे टाकत असते आणि थोडासा सॉस टाकते, म्हणजे अनेक पास्त्याची टेस्ट खरंच खूप छान होते. आणि थोडीशी शिमला मिरची, कांदा, टोमॅटो कट करून टाकलं, ज्यामुळे अजूनच छान टेस्टी लागत असते. सो इथे पास्त्याचा मसाला जे आहे ते छान असं मस्त बनवून घेतलेला आहे. यामध्ये काही सुके जिन्नस जे आहे ते टाकून घेतलं. आणि खरं सांगू तर मला आज खूपच आनंद होते आहे की आज मला स्वयंपाकाला सुट्टी आहे. आणि त्यातल्या त्यात एक म्हणजे सॅटर्डे असल्यामुळे इतकी सोपी रेसिपी आहे जी आपण मुलांना इझिली देऊ शकतो. सो यावरून मी इथे चीज टाकते, ज्यामुळे मुलं जे आहे ना खूप आवडीने खात असतात. सो भरपूर सारा इथे चीज मी जे आहे ते टाकून घेते आहे. आज मुलांचं असं होतं की त्यांना फक्त पास्ता हवा आहे, त्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त फ्रूट्स वगैरे काहीच नेणार नाही, म्हणून माझ्याकडे असे छोटे छोटे टिफिन बॉक्स आहेत ना, त्यामध्येच मी इथे पास्ता जे आहे ते भरून घेते आहे. आणि तुम्हीही तुमच्या मुलांसाठी अशा प्रकारचा पास्ता नक्कीच ब बनवून बघा. वरून चीज ॲड करा, म्हणजे मुलं एवढ्या आवडीने खातात ना की खूपच जास्त. कारण आपण कितीही म्हटलं तरी रोज म्हणजे आपण आठवडाभर तर मुलांना भाजी चपातीच देत असतो, ज्यामुळे मुलं खरंच बोर होतातच. त्यामुळे एखादा असा दिवस ठरवला की मग त्यां ते जे आहे ना त्यांना उत्सुकता असते की चला सॅटर्डेला आपल्याला काहीतरी वेगळं मिळणार आहे, म्हणून आठवडाभर ते निवांत आपलं जे आहे ना टिफिन एन्जॉय करत असतात. आणि आमच्याकडे तरी सॅटर्डेची खूप म्हणजे आतुरतेने वाट बघत असतात. सो चला आता त्यांना जे आहे मी शाळेत सोडून आली. त्यानंतर किचन तर माझं खूप जास्त काही आवरायचंच नव्हतं, कारण मी आज काही स्वयंपाक केलाच नाही. तर म्हटलं जे काही छोटा मोठा इथे पसारा झालेला आहे तो मी इथून आवरून घेते. सो डोक्यात एक मिनटासाठी असं विचारही आलं की आज मला खूप काही जास्त कामच नाही, तर चला आता रिलॅक्समध्ये मस्त असं मोबाईल बघून घेऊया. पण मग कधी काय होते ना, आपण रिलॅक्समध्ये मोबाईल बघतो, पण मग बाकीचे कामं जे आहेत ते इतके पेंडिंग होऊन जातात आणि मग एक काम पेंडिंग पडलं की पूर्ण दिवसभरचे कामे जे आहेत ते पेंडिंग होऊन जातात आणि मग ते सगळं आवरायला जे आहे ना खूप जास्त कंटाळा होत असतं. सो मी माझ्या डोक्याला म्हणजे मनाला म्हणत होती की नाही, आधी आपण पूर्ण घर आवरून घेऊया, त्यानंतरच जे आहे मी मोबाईल वगैरे जे रिलॅक्समध्ये बघणार आहे. म्हणजे असं होते आपल्याला, आपण हाऊसवाईफ म्हटलं की एखाद्या वेळी आपल्याला स्वयंपाकाची सुट्टी असली की आपण मग कधी मोबाईलमध्ये वगैरे इतके गुंतून जातो की मग असं होते की चला आज काही काम कामच नाही तर आपण शॉर्टकटमध्ये करून घेऊया, असं होऊन जाते. सो तेच सुरू होतं. पण मग मनाला घट्ट करून जे मी आधी सगळं असं किचन जे आहे ते छान असं नीटनेटकं करून घेतला. आणि खरं सांगू तर मला म्हणजे असं होत होतं की माझ्यासाठी मी काय बनवू ब्रेकफास्टमध्ये, पण जसं मी तुम्हाला प्रत्येक म्हणजे व्हिडिओमध्ये सांगतच असते की मी सकाळी सकाळी जेवण करत असते आणि त्याच टायमावर मला भूक लागलेली होती. आता माझ्याकडे पास्ता बनवून होताच, तर म्हटलं चला पास्ताच खाऊन बघूया. तसं तर मी फर्स्ट टाईम जे आहे ते पास्ता म्हणजे खाती आहे, नाहीतर मी अशा काही वस्तू ज्या आहे ते मी खातच नाही, कारण मला भाजीपोळी किंवा पराठे, चहा पराठे खूप जास्त आवडत असते. सो मी इथे छान असा ब्रेकफास्ट करून घेतला. त्यानंतर काही कपडे होते मशीनला लावायचे, कारण काय आहे ना मला म्हणजे दोन चार दिवसानंतर मला माझ्या माहेरी जायचं आहे, माझ्या भावाची एंगेजमेंट आहे. सो त्याच्यासाठी भरपूर कामं आहेत, म्हणून म्हटलं चला एक एक कामं जे आहे ते आवरून घेऊया. सो रोज आपण वॉशिंग मशीन लावतो तर काय होते ना, डोअर साईड इतका चिकट चिकट झाला असतो, अगदी त्यावर धूळ साचते आणि रोज रोज तर आपण डीप क्लिनिंग नाही करू शकत. त्यामुळे मी एक इथे जे आहे ना छोटासा असा रुमाल ठेवते, ज्याने तो पूर्ण असा डस्ट जो आहे ना जिथे चिकटपणा झालेला असतो तो पुसून काढत असते रोजच्या रोज. त्यामुळे मग डोअर साईडचा रबर जो असतो ना तो लवकर खराब होत नाही आणि डोअर साईडही असं छान नेहमी म्हणजे क्लीन असतो. त्यानंतर मी जे काही म्हणजे म्हणजे माझ्या हसबंडचे कपडे म्हणा किंवा कुठलेही म्हणजे सोफा कवर वगैरे त्या ते जे आहे ना मी इझीमध्येच वॉश करत असते. त्यानंतर मशीन लागली होती, सो बाकीचे कपडे होते मुलांचे वगैरे भरपूर कपडे मी वॉश करायला टाकले होते. तर म्हटलं चला हे हातानेच वॉश करूया, म्हणून मी खूप सारे कपडे जे आहेत ते हाताने वॉश केले आणि इथेच बाल्कनीमध्ये स्टँड ठेवलेला आहे. त्यानंतर बाल्कनीमध्ये सुद्धा मी इथे बाकी कपडे जे आहे ना त्या इकडे रॅलिंगवर जे आहे ते टाकत असते आणि अशा पद्धतीने इथे थोडी बहुत ऊन जे आहे ते येते, त्यामुळे कपडे छान असे सुकून जातात. त्यानंतर मुलं जे आहे ना स्कूलमधून आलेले होते आणि माझं असं झालं होतं की मी पास्ता खाल्ला होता आणि भरपूर कपडे होते, त्यामध्येच दोन अडीच तास माझे निघून गेले होते. त्यामुळे म्हटलं चला आता काहीतरी असं बनवून घेऊया शॉर्टकटमध्ये, म्हणून मी इथे खिचडी बनवायला आली. आणि माझ्या हा सोबतच होते की तुमच्यासोबतही असं होते, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की जेव्हा कधी मी काचेच्या वस्तू किंवा काचेच्या बरण्या अशा हातात घेते ना, खूप म्हणजे सॉफ्टली किंवा खूप असे भीतीने पकडते, पण ते कुठे ना कुठे टंग टंग लागतेच. म्हणजे तुमच्यासोबत असं होते का, जेवढा आपण त्याला जपून वा म्हणजे वावरायचा प्रयत्न करतो तेवढाच तो कुठे ना कुठे असा लागून जातो. तसंच आत्ता मी म्हणजे बरणी अशी हातात घेतली आणि पटकन कुकरला लागली, तर मला असं वाटलं की क्रॅचेस वगैरे आले असतील. सो अशा बऱ्याच बायकांसोबत घडतच असेल I think.
त्यानंतर वेदांत स्कूलमधून आला की त्याला आधी म्हणजे किचनमध्ये यायचंच असते. सो त्याला खूप जास्त इंटरेस्ट आहे स्वयंपाकामध्ये, म्हणजे मम्मा काय करते काय नाही तुम्ही त्याची बघू शकता. म्हणजे इतका तो डेस्पिरेट होऊन बघते की काय टाकते काय नाही, कसं करते काय करते. आणि नेहमीच तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असेल की तो तुरतूर त्याची मध्ये मध्ये चालूच असते. सो खिचडी मांडून म्हटलं चला खिचडी होईपर्यंत काहीतरी छोटासा आर्टवर्क करूया. सो मी हे लिप्पन आर्टचं छान असं वॉल डेकोरेटिव्ह हँगिंग जे आहे ते बनवते आहे, जे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो खूपच सुंदर बन म्हणजे बनते आणि यासाठी मी मॉल्डेड क्लेसुद्धा मागवलेले होते. आणि हे एम डी एफ शिफ्ट आहे जे मी कालच्या दिवशी जे आहे ना असं बसून थोडीशी रात्रीला जे आहे डिझाईन बनवून घेतलेली होती. जे आता व्हिडिओ प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ शेअर केला पाहिजे असं नाही होत, कारण काल थोडंसं झोपताना असं वाटत होतं की चला काहीतरी करूया, म्हणून मी बसल्यापासून हे सगळी डिझाईन बनवून घेतली. त्यानंतर हे लिप्पन आर्ट जे आहे ना असं छान असं डेकोरेटिव्ह मी करून घेतला होता कालच्याच दिवशी आणि आज त्याला उन्हामध्ये सुकवायला ठेवलं होतं छानपैकी. आणि आता जे आहे ना असं व्हाईट कलरनी पूर्ण मी ओव्हरऑल जे आहे ना वरून असं शेडिंग जे आहे ते देऊन देते. व्हाईट कलर यासाठी कारण जेव्हा याला आपण मिरर वगैरे लावतो ना तेव्हा मग खूप छान असं उमटून दिसतो. सो आता हे म्हणजे असे कामं जे आहे ना मला तरी वाटते की आपण आपल्या म्हणजे मनासाठी केलं पाहिजे, कुठे ना कुठे आपण मन गुंतवून ठेवलं पाहिजे. सो मला अशा आर्ट अँड क्राफ्टमध्ये खूपच जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून मी घरातले छोटे मोठे कामे आवरून पटापट जे आहे ना या सगळ्या गोष्टी करत असते. आणि तसंही स्वयंपाक नव्हता आज आणि कामही लवकर झाले होते, म्हणून म्हटलं चला म्हणजे काहीतरी आपण ॲक्टिव्हिटीज करूया. आणि अशा गोष्टीमध्ये ना चिऊला इतका जास्त इंटरेस्ट आहे की खूपच जास्त, म्हणजे तिला असं नाही आहे की मम्मा स्वयंपाक करते तर आपण स्वयंपाकात हेल्प करू या मदत करू किंवा काहीतरी तिथे जाऊन तुरतूर करू, ती अजिबात अशी नाही. तिला जे आहे ना आर्ट अँड क्राफ्ट म्हणा, डान्सिंग म्हणा, या गोष्टी करायला तिला खूपच जास्त आवडते. त्यामुळे ती या गोष्टी ज्या आहे खूप आवडीने करते आणि मी तिला करू पण देते. जसं वेदांत नेहमी किचनमध्ये दिसतो तुम्हाला, तसं चिऊ जे आहे ना ती नेहमी आर्ट अँड क्राफ्ट करतानाच दिसणार किंवा डान्स करतानाच दिसणार. सो अशा पद्धतीने हा सगळा जे आहे ना बाकीचा कलरिंग जे आहे ते पूर्ण चिऊने केलेला आहे आणि खूप सुंदर केला. त्यानंतर हे मिरर म्हणजे मी असं बघत होती की कुठे लावावं काय लावावं. म्हणजे आता काय झालं ना, जेव्हा माझ्या लग्नाआधी ना या सगळ्या गोष्टी मी भरपूर करायच्या, लग्नानंतर मग मुलं, घर, त्यांचं स्कूल या सगळ्यांमध्ये आपण इतकं गुंतून जातो ना की आपल्या हॉबीज कुठेतरी मागं पडल्या जाते. आपल्या म्हणजे लहानपणीच्या आठवणी, जसं प्रत्येक मुलीला आर्ट अँड क्राफ्टचं क्राफ्टची जी आहे ना ती आवड असते. सो म्हणजे कुठलाही म्हणजे वेळ वेस्टेज न करता मला तरी असं वाटतं की आपल्या स्वतःचे छंद जे आहे ते जपायलाच हवं. त्यानंतर मी किचनमध्ये आली आणि जागा शोधत होती की याला कुठे लावू कुठे लावू. सो माझं असं होतं की हॉलमध्ये तर मी खूप जास्त काही वेळ राहतच नाही, त्यामुळे म्हटलं मी जिथे राहते त्याच इथे मी हा जे आहे ना लिप्पन आर्ट लावते, म्हणून मी इथे किचनची जागा निवडलेली आहे, म्हणजे डोळ्यासमोर असते. आणि मला असं किचन डेकोरेट करायला खूपच जास्त आवडते, म्हणजे असं छान किचन सु म्हणजे स्वच्छ सुंदर तर आपण ठेवतोच, पण डेकोरेटिव्ह असलं की अजूनच मन मग प्रसन्न वाटत असते. सो अशा पद्धतीने मी हे जे आहे ना वॉल डेकोर मी इथे लावलेलं आहे. कसं दिसतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काय काय हॉबीज आहेत ते सुद्धा कळवा आणि माझी ही हॉबी कशी वाटली ते सुद्धा सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. So bye everyone, have a good day.